पद्म पुरस्काराचा दिमाखदार सोहळा वितरित झाला. यावेळेस पद्म पुरस्काराचं दिमाखदार वितरण झालं असून राम नाईक, राजदत्त यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मिथुन चक्रवर्ती, उषा उत्थुप हे सुद्धा मान मानकऱ्यांच्या मांदियाळीत होते. व्यंकय्या नायडू आणि पद्मा सुब्रमण्यम यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण देण्यात आला. ज्येष्ठ नेते राम नाईक आणि दिग्दर्शक राजदत्त यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर कसं झालं या पुरस्काराचं वितरण पाहूयात. दिमाखदार सोहळा पार पडलेला आहे. पद्म पुरस्काराचं दिमाखदार वितरण सोहळा संपन्न झाला. राजदत्त यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राजदत्त यांना दिग्दर्शक राजदत्त यांना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आला. उषा उत्थुप, गायिका उषा उत्थुप यांनाही पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पद्म पुरस्काराचं दिमाखदार वितरण सोहळा पार पडलेला आहे. गायिका उषा उत्थुप यांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पद्मभूषण पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आलाय. अभिनेता मिथुन चक्रवर्ती यांनाही पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राम नाईक केंद्रीय माजी माजी केंद्रीय मंत्री आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक यांनाही पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.